पाचोड या ठिकाणी अवैधरित्या मध्य विक्री होत असल्याबाबत आम्हाला गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने त्या ठिकाणी आम्ही पाहणी केली असता साधारणतः सात ठिकाणी अवैधरित्या मध्य विक्री करत असल्याचे जाणून आले त्या ज्या ज्या ठिकाणी अवैध मद्य विक्री करत होते त्या ठिकाणचा मुद्देमाल आम्ही जप्त केला तसेच त्या ठिकाणी जे अवैधरित्या बांधकाम केलेलं होतं असं तीन ठिकाणचं आम्ही बांधकाम जेसीबीच्या सहाय्याने मध्ये जमीन दोस्त केलेलं आहे आणि यापुढेही मला मी असं आवाहन करतो की अवैधरित्या मद्य विक्री करत असल्यास राज्य उत्पादन शुल्क विभाग अथवा पोलीस विभागाशी संपर्क करावा त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल सर्व जिल्ह्यामध्येच आम्ही अवैधरित्या मद्य विक्री करणाऱ्यांवरती कारवाई करणार आहोत आणि ज्या आरोपींवरती सातत्याने गुन्हे दाखल आहेत जे आरोपी सराईत म्हणून यामध्ये ओळखले जातात त्यांच्यावरती आम्ही महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीशे एकोणपन्नाशी कलम त्र्याण्णव नुसार चांगल्या वतुणाचे बंधपत्र घेण्यासाठी आम्ही प्रस्ताव दाखल करतोय आणि तरीही ते त्या अर्ध परावृत्त होत नसतील तर आम्ही त्यांच्यावरती सारख्या प्रतिबंधात्मक कारवाईसाठी प्रस्ताव सक्षम प्राधिकारी यांना कर दाखल करणार आहोत